हॅलो, तर आज आम्ही गेलो होतो गणपती पाहण्यासाठी. मी, माझे मिस्टर आणि त्यांचे फ्रेंड्स सगळे मिळून आम्ही जाता जाता आम्हाला खूप असे सुंदर सुंदर देखावे दिसले. जिथे हे महादेवांचं मंदिर आणि हे कुठलं मंदिर केलं होतं ते मला समजलं नाही, पण खूप सुंदर होतं ते. पुढे आलो तर इकडे असं वॉलवर पेंटिंग केलेलं होतं महादेवांचं आणि श्रीरामचं. गणपतीची मंदिर पर मूर्ती पण खूप सुंदर होती तिथली. पुढे असं इथे हे काही ठिकाणी जिवंत देखावा वगैरे पण असं केलेलं होतं. खूप सुंदर दिसत होतं ते, पाहायला पण खूप छान वाटत होतं. आणि एवढं छान आणि पॉझिटिव्ह वातावरण होतं ना तिथे, मस्त घरी यावंसंच वाटत होतं. पुढे आम्ही आलो तिथे इथं केदारनाथचं मंदिर बनवलेलं होतं आणि तिथे ढोल वाजत होते. खूप म्हणजे खूपच छान वाटत होतं. पुढे हे खूप सुंदर सुंदर देखावे असे केलेले होते तिथे आणि ते पाहण्यात खूप मजा येत होती. नंतर इथं आम्ही आलो तांबडी जोगेश्वरीच्या इथे आणि तिथला गणपती बाप्पा बघून खूप छान वाटलं, मनाला एकदम शांती भेटली. पुढे आम्ही आलो तुळशीबाग. तुळशीबागेच्या इथे वृंदावनचा देखावा केलेला, एवढा सुंदर आणि अप्रतिम देखावा होता ना तो, म्हणजे एवढं भारी वाटत होतं डोळ्यांना बघताना ना. तुम्ही नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर एक व्लॉगसुद्धा येणार आहे याचा, गणपती दर्शनचा, तर तुम्ही सबस्क्राईब करा. घरी येताना परत एक आम्हाला असं सुंदर असं डेकोरेशन दिसलं. Thank you for watching my video. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.